नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत जनता दलाचे माजी तालुकाध्यक्ष आबासाहेब सागर उपस्थित आहेत. आम्ही आता आबासाहेब सागर यांच्यासोबत चर्चा करणार आहे. मागील अडीच वर्षापासून त्यांनी राजकीय संन्यास घेतला होता. नगरपंचायतीची निवडणूक आता सुरू झाली आणि त्यांनी आता सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आता ते त्यांनी नुकताच जो आहे तो शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, परंतु यांनी जो राजकीय संन्यास घेतला होता, तर याबाबत आपण त्यांच्याशी बोलणार आहे. तर आबासाहेब सागर साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपण जे आहे ते मागच्या अडीच वर्षापासून राजकीय संन्यास घेतलेला होता, परंतु आपण अचानकपणे जो आहे तिकडे पाठिंबा दिला. पण हा राजकीय संन्यास का घेतला होता याबद्दल थोडस सांगावं.
त्याचं मूळ कारण अडीच वर्षापूर्वी जनता दलाचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda व कुमारस्वामी यांनी जातीवादी असणाऱ्या भाजपबरोबर युती केलेली होती आणि समाजवादी धोरणाला कुठं तर काळिंबा फसण्याचं काम वरिष्ठ लेवलला झालेलं असल्यामुळे मला हा निर्णय जनता दलापासून फारकत घेऊन राजकीय संन्यास घेण्यास भाग पाडण्यात आले.
मग आता तुम्ही शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे.
आज शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यामागचं बी मूळ कारण आहे. बऱ्याच जणांनी मला फोन करून विचारलेला आहे की तू चालू घडीला शिवसेनेला पाठिंबा का देतोय? तर त्याचं मुख्य कारण आहे की मी एक माझ्या मनातलं एक जाहीरनामा कच्च्या स्वरूपात तयार केला आणि शिवसेने नेते माननीय तानाजी पाटील यांच्याकडे तो वाचण्याला देण्यात आला आणि त्यावर चर्चा करून एक आटपाडीच्या सर्वांगीण विकासासाठी एक 18 कलमी का जाहीरनामा मी तयार केलेला आहे. त्यातलं प्रमुख जर तानाजी पाटलांची निर्वाळीत सत्ता जर नगरपंचायतीवर आली तर आटपाडी नगरपंचायत हद्दीतील जे करधारक नियमित आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी 1 मार्च ते 30 मार्चच्या दरम्यान ग्रामपंचायतमध्ये जाऊन पैसे जमा करतील व त्यावेळेला नगरपंचायत आटपाडीकडून एक घरपट्टी आणि पाणीपट्टी भरलेली पावती जी देण्यात येते ती पावती वर्षभर त्या 17 वार्डातल्या पिठाची चक्क्या ज्या आहेत त्या पिठाच्या चक्क्या दाखवायची आणि वर्षभर त्यांना मोफत दळण देण्याची सोय करण्याची माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे. आणि ही संकल्पना मला माननीय भास्कर पेरे पाटील, ज्या व्यक्तीला महाराष्ट्राचा आधुनिक संत म्हणून संबोधलं जातं, त्यांच्याकडून मी घेतलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की योगायोगानं मापटेमाळा ग्रामपंचायत आहे आटपाडी नगरपंचायतमध्ये आलेले आहे. त्याचबरोबर मापटेमाळा ग्रामपंचायत हद्दीतील गायरान व गावठाण व पूर्वीच्या आटपाडी ग्रामपंचायतमध्ये असलेले गायरान व गावठाण या जागा अक्वायर करून त्या जागेवर नगरपंचायत मार्फत आंबा, चिकू, पेरू, डाळिंब या विविध प्रकारची फळे लावायची आणि त्यातून नगरपंचायतचं उत्पन्न वाढवायचं आणि संबंधित माल हा आटपाडी मार्केट कमिटी महाराष्ट्रातले अव्वल दर्जाची असल्यामुळे त्या मालाचा निश्चित खप होणार आहे आणि विथ तरुणांना रोजगार माळी काम म्हणून संबंधित त्या अक्वायर केलेल्या जागेत देण्याची सोय करण्यात येणार आहे. सर्वात महत्वाचं तिसरं कारण की आटपाडीचा बऱ्याच वर्षापासून MIDCचा जो प्रकल्प प्रलंबित आहे, तो प्रकल्प देखील आटपाडीत वरिष्ठ लेवलला तानाजी पाटील यांच्यामार्फत आटपाडीत MIDC नव्या स्वरूपात कशी सुरू होईल याकरता देखील मी जाहीरनाम्यात उल्लेख केलेला आहे. याशिवाय आटपाडी ओढ्याच्या वर पूर्णपणे येणे झालेला नाही. उदाहरणार्थ वड्याच्या खाली नगरपंचायत हद्दीत टोटली एनए झालेला आहे. तोच एनए सॉरी विद्यानगर, प्रकाशवाडी, त्यानंतर हे बचतधाम पूर्व, जेवढे जेवढे ग्रीन झोन सोडून जो इलाका नगरपंचायत आलेला आहे त्या त्या भागाचा एनए व्हावा याकरता देखील नगरपंचायत मार्फत भरीव काम करण्यात येणार आहे.
आपण जे आहे भाजप बरोबर जे तुमचं जमलं नाही, ते कशा पायी जमलं नाही तुमचं?
आता स्थानिक लेवलला नगरपंचायतचे इलेक्शन असल्यामुळे शिवसेना आणि भाजप ही बऱ्याच जणांकडून ऐकायला मिळते एकच आहेत. पण ना इलाज असतो, दगडापेक्षा वीट ही शेवटी कितीतरी पटीने मऊ असते, त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
नाही नाही भाजप बरोबरची विचारधारा तुम्हाला का पटली नाही, हे माझा प्रश्न आहे.
भाजप बरोबरची विचारधाराचा प्रश्न तुम्हा सर्वांनाच माहित आहे की चालू घडीला जे बिहारमध्ये इलेक्शन झालं, त्या बिहार इलेक्शनमध्ये राष्ट्रीय जनता दलाला 1 कोटी 40 लाखाच्या आसपास मतं पडली, पण त्यांचं उमेदवार मशनीच्या माध्यमातून फक्त 24 निवडून आलेला आहे. मुद्दा क्रमांक 1 आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की भाजप हा मूळचाच जातीवादी पक्ष असल्यामुळे आणि मी समाजवादी चळवळीत काम केलेलं असल्यामुळे आणि समाजवादी विचारानं मी हयात घालवली असल्यामुळे माझं आणि भाजपचं कधीही राजकीयदृष्ट्या जमलेलं नाही.
मग इथं पण तसंच सिस्टम आहे का थोडीस इथले भाजप जरा चांगले आहे?
इथले सिस्टीमची मला देणं घेणं का नाही, मी राज्याचा आणि देशाचा विचार करणारा कार्यकर्ता आहे.
बरं, आता मला एक सांगा की जे आता ही जी शिवसेना आहे, ज्यांना तुम्ही पाठिंबा दिलाय, एकनाथ शिंदे साहेब, ते तर देवेंद्र फडणवीसला त्यांचा पाठिंबा आहे. मग अशा पद्धतीमध्ये तुमची जी भाजपच्या बरोबर जे राग होता तो कुठं नाही कुठं पुन्हा अजून तुम्ही ते भाजपच्याच पाठीमागे गेला.
मुळात भाजपवरचा हा राग वैचारिक स्वरूपाचा आहे. मुळातच भाजप हा पक्षच समाजवादी चळवळीतून फुटून भारतीय जनता पार्टी झालेली आहे.
नाही, आम्हाला काय म्हणायचं की तुम्ही प्रत्यक्ष भाजपला सपोर्ट जरी करत नसला तर अप्रत्यक्षपणे तुम्ही त्यांचंच काम केलंय आणि हे तुमचा निर्णय कुठं तर चुकला असं वाटत नाही का?
माझा निर्णय चुकल्यामागचा म्हणजे बिलकुल तुमच्या मनातली शंका काढून टाका. त्याचं कारण की गाव लेवलला हा गाव लेवलचा प्रश्न घ्यावा लागतो, हा मूळ हेतू आहे माझा.
आणि शेवटी गाव लेवलचं जे संघटन असतं तेच संघटन जे आहे ते राष्ट्रीय मजबूती आणतं. तर तुम्ही आम्हाला हेच म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही असं वाटत नाही का की तुमचा हा निर्णय चुकलाय आणि अजून वेळ आहे, वेळ गेली नाही?
नाही, माझा निर्णय कुठलाही चुकलेला नाही, कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मूळचे प्रबोधनकार ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले आहेत, आनंद दिघेंच्या मुशीत तयार झालेले आहेत आणि राजकीय तडजोड त्यांना काही कारणानं करावं लागलेली जरी असली तरी राजकारण आहे आणि राजकारणात कधीही काही घडू शकतं हे तुम्हाला पूर्ण माहीत आहे. आज जरी एकनाथ शिंदे भाजपबरोबर असले तरी भविष्यात ते कुठे असतील ते आपण कोणी सांगू शकत नाही.
जे उमेदवार आहेत त्यांचं जे चारित्र्य आहे त्याची पडताळणी केली का कधी आपण?
पूर्ण पडताळणी करूनच मी माझा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं, थोड्याफार उणिवा जर असल्या तर उणिवा भरून काढण्याकरता मी स्वतः अध्यक्षांच्या पाठीमागे लागून संबंधित उणिवा भरून काढण्यासाठी प्रयत्नशील राहील.
राजकारणामध्ये तुमचा येण्याचा विचार आहे का?
मी राजकारणात आलेलो नाही.
विचार आहे का? आम्ही विचारतो.
बिलकुल नाही.
ज्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट केलेला आहे त्याची जी पार्श्वभूमी आहे ते असं बोललं जातं की थोडीशी गुन्हेगारी स्वरूपाची आहे.
रावसाहेब सागर बद्दल बोलताय का एकूण उमेदवारांच्या बद्दल बोलताय?
नाही, त्याच्यामधले काही काही उमेदवार आहेत की त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि ते पाठीमागं पेपरमध्ये पण आलेलं होतं की शेतकऱ्यांच्या मोटरा वगैरे चोरी होत होत्या आणि त्या चोरीच्या मोटरांच्या मध्ये नाव आलं होतं आणि असे उमेदवारही त्या ह्याच्यामध्ये आहेत. मग असं जर उमेदवार असतील आणि तुम्ही एक विचारधारा पटत नाही म्हणून तुम्ही जर बाहेर गेला होता आणि बाहेर जाऊन पुन्हा तुम्ही जर सपोर्ट केला असेल, तर मग हा निर्णय तुमचा चुकलाय का बरोबर आहे?
निर्णय चुकण्यामागचा म्हणजे हेतूच नाही. रावसाहेब सागर यांनी मोटरीच्या संदर्भात त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला होता, ही मला देखील मान्य आहे. पण ओघानं त्यांच्याकडून मोटरा त्यांचा भंगारचा व्यवसाय असल्यामुळे त्यांच्याकडून चुकून घेतलेल्या होत्या.
अच्छा, म्हणजे चुकून चूक झालेली होती त्यांची. म्हणजे
जाणीवपूर्वक त्यांनी चूक कोणतीही केलेली नाही.
हा हा जाणीवपूर्वक केलेली नाही, व्यावसायिक स्वरूपात.
हा, व्यवसाय असल्यामुळे त्यांच्याकडून चूक झालेली आहे.
तर हे होते आबासाहेब सागर आणि त्यांनी जे आहे ते संपूर्ण जे प्रश्नाची जे उत्तर आहेत ते सडेतोड दिलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.